आता आम्ही चाललोय बघा, इकडं आहे बारामती. तर चला जाऊया. चला त्यांनी ज्यूसची बॉटल काय घेतलं? ही पेप्सी ना, काय आहे ती? आता ह्यांना सरा नाही तिघांना, मी तर नाही पेत बघा, मी बी नाही पेत बाबा, आपण बी नाही पेत. चला
भावांनो, इथे केएफसी ला आलोय. ए आपण मोठ्या माणसाच्यात आलोय, जरा शिस्तीवानी वागा, जरा गरीबांवानी नका राहू, कळतं का? होय दाजी.
这你别笑。
मित्रांनो, हे बघा आम्ही केएफसी मध्ये आलेलो आहे. केएफसी मध्ये आलो. दाजी काय ऑर्डर केलो?
काय
काय आहे?
केएफसी मध्ये आलो, केएफसी ऑर्डर करतात, केक ऑर्डर नाही करत केएफसी.
तू ग बस. दाजी काय विन्स आहेत का?
ही विंग्स आहेत बघ. हा,
तर मित्रांनो हे विन्स आहेत तर आणि लेग्स आहेत, लेग्स आहेत.
आणि लेग्स आहेत, लेग्स आणि विंग्स आहेत.
फोटो घे,
तर आपण बघू खाऊ कसं लागतंय कसं नाही ते.
फोटो घे, फोटो घे, फोटो घे, फोटो घे, फोटो. हा
चालू कर.
झालं, खाऊ का आता? बंद करतीये.
तुमच्या तुम्ही खाऊ मग. चला ये चला सगळ्यांनी बघा बघा आता आम्ही केएफसी ला आलतो बघा. बघा ही केएफसी बघा आता. तर मस्त असं क्लायमेट झालेला आहे बारामतीचा. चले आता ब्लॉग बनवते ती, ब्लॉग बनवते. कोण आहे? कोणाला दाखवते? दाखव मला बघून. काय काय मोमोज.
असा सकाळी नाश्ता केलाय बघा दाजीसाठी आणि बहिणीसाठी आणि माझ्यासाठी बघा असं केलंय बघा. तर बिस्किट, इथं पोहे आणि इथं फरसाण, इथं चहा.
काय चाललंय?
नाश्ता झालाय सकाळचा. दाजींचा उपवास आहे पण.
काय पण उपास वाढायला लागला तुम्ही माझा.
उपास सोडायला लागलाय.
दिवस उजेडाच्या आधी,
अहो, नाही माहिती असतं तर नाही का खिचडी घातली असती ना, भिजायला केली असती.
दिवस उजेडाच्या आधी उपास वाढायला लागले.
फायनली मित्रांनो आता सध्या आम्ही चाललोय बघा पाटसला. तर आता सध्या मी चाललोय पाटसला बघा. आणि का तर दाजीचे आणि बहिणीचे दोघांचे फोटोशूट करायच्यात, त्याच्यामुळे ही बघा इकडं गाड्या लावल्या त्यांनी. इकडं दादा करतोय ॲ करतोय, इकडून वरडतोय. चला आता जाऊ, त्यांचा फोटोशूट हे करायचा आहे. कसा होतोय कसा नाही बघा तुम्ही, मी तुम्हाला फोटो बी दाखवते कसा आलाय कसं नाही. चला जाऊ.
आता चल सांगा असं असं करते असं फुल लावाय उरका लवकर.
हम्म.
फायनली मित्रांनो आता आम्ही ह्या लोकेशनवर आलो होतो. आता इथं फोटो हे काढून झालंय. चला जाऊया घरी.
चॉकलेट कागद आहे का?
त्या पोराला दिली होती इथं फोटोशूटला पोरं आलती बघा लहान, त्याच्यासाठी. आणि आता चाललो बघा आम्ही घरी. हिचा फोटो हे काढले तर वैष्णवी चला जाऊया घरी आता. फायनली मित्रांनो दाजी चालल्यात बघा.
फोटो काढ.
हे बघा चाललंय आता ह्यांचं मानपण असतं होते काय.
टोपी घालायची डोक्यात.
बारकं उठवलं तर म्हणतो मोठं वाटलं.
हा ते टोपी घालायची डोक्यात.
दादा खाली बसायचं.
मांडी घालून असत बसत ते.
त्याला बसता येईना तर काय सांगतोय.
अरे इकडे असं समोर इकडे इकडे समोर आहे.
थांबा की. कुठलंही कसं घालू असं?
हा घाल घाल.
हा, बरोबर आहे.
असंच आहे ना?
हा
हा पलीकडून हा असं बरोबर आहे. ही बाजू पाठीमाग असते.
असंच आहे ना?
हा
हा, हे आहे पुढं.
हा
असंच जावं घालून आता.
हम्म. राहील का हवे?
तू बघायला सोबत माझ्या काढत नाही म्हणून. हा
तो तसं काय तुलाच हवा घेतो घालून.
ओके, आता ही
हा ज्याचा हात.
हळदी कुकू लावायचं असतं त्याला.
राम राम.
हा
राम.
हळदी कुकू लावायचं असतं थोडस.
राम कुठं टाकून
तिकडे बघा, तिकडे बघा.
मावशीची पोरगी ना तू?
ए अठ्ठावीस अठ्ठावीस साईज.
नाही. मग कोणाची? बघा आणि आता ह्यावरती हिचं चांदीचं कानातलं घालते. माझं कानातलं घातलं होतं, आता मावशीने हा ड्रेस घेतला. कसं वाटतंय मग वैष्णवी चालली तर? राहायचंय का जायचंय? राहायचंय का जायचंय?
राहिले असते पण उद्या एकादस आहे.
तिला एखादच.
असं आहे काय? होय एकादस.
चला बसा.
मला नाही ग, मी पंढरपूर मध्ये राहते म्हणून एकादशीला जावं लागतंय.
हम्म, जावा मग मस्तपैकी
पोरीला काय नाव ठेवली
एन्जॉय करत.
ओढणी दे बाय डोक्यावर.
ते झाड
ब्लाऊज शिवा चांगला आहे.
हा.
तर मग भरती बघा ओटी वैष्णवीची आता.
ए अगं, आता ड्रेस देऊन साडी पण असती काय?
नाव
मला वाटलं.
नाही ओटी भरती.
पीस आहे ग ओटी भरायला.
हम्म
हा, हा.
ड्रेस घेतलाय मग ओटी भरायची असती.
तर हिची ओटी भरती बघा वैष्णवीची मम्मी.
मामाला चालू होती कुठला कार्यक्रम जे
बया लाईट आली बाबा.
लांब राहायचं.
स्थळ म्हणजे मला होय म्हणा, म्हणजे स्थळ आलं मामाला आणि तिथून पाहुणे गाडी मग तुमच्या घरी नेली पप्पाला आमच्या तुमच्या
आता काय?
आता होय, पाया पडायचं.
होय पडा मग. कॅरी बॅग मध्ये तिला घालून ते.
असू दे.
हम्म. दोन तीन शब्द बोला आमच्या ब्लॉग
किती मस्त आहे बघ.
हा, Bye bye.
मध्ये. <laughs> दोन तीन म्हणलं.
हा, माझ्या बहिणीला काय करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अजून सबस्क्राईब करा, अजून
लाईक करा, कमेंट शेअर करा, सबस्क्राईब करा. काय नाही तेवढंच.
धर तुझ्या बॅग टाक.
आणि तिला लवकर पेमेंट भेटू द्या.
आयो <laughs> ती बघा ओढणी तोंडाला हे बांधा परा बॅग.
सहा महिने सहा महिने दोन स्थळ येते
हे बाई ओढणीत. हा हा
हा हाय बांध.
काय
बसतोय का?
काय करावं, आलते तेव्हा दोन ड्रेस घेऊन आलते, आता बसा ना.
दोन स्थळ येणार आणि.
आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन असतात त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.